समाजातील शेकडो गोरगरीब, निराधार आणि गरजू महिलांना स्वाभिमानानं जगण्याची शिकवण देणाऱ्या कांचनताई परूळेकर यांनी महिला सक्षमीकरणाचा आदर्श मॉडेल समाजासमोर निर्माण केलंय. त्यांना शासनानं पद्मश्री पुरस्कार द्यावा अशी मागणी अनेक मान्यवरांनी केली. दिवंगत कांचनताई परूळेकर यांना आदरांजली वाहण्यासाठी नुकतीच शोकसभा घेण्यात आली.
स्वयंसिद्धा संस्थेच्या सर्वेसर्वा कांचनताई परुळेकर यांचं नुकतंच निधन झालंय. त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी साईक्स एक्सटेन्शन इथल्या स्वयंसिद्धा संस्थेच्या कार्यालयात शोकसभा घेण्यात आली. या सभेत bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, बांधकाम व्यावसायिक व्ही. बी. पाटील, कमल परुळेकर, राहुल चिकोडे, राजेंद्र पारिजात, प्राध्यापक किसन कुराडे, देवेंद्र इंगळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. दरम्यान आपल्यावर समाजकार्याचे संस्कार कांचनताईंनी रुजवले. त्यांच्याकडून मी खूप शिकले. माझी bhageerathee संस्था ही कांचनताईंच्या मार्गदर्शनामुळेच यशस्वीरित्या सुरू आहे. त्यांनी केलेलं कार्य येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शक आहे, अशा शब्दात सौ अरुंधती mahadik यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तर कांचनताईंना कोणत्याही पदाचा मोह नव्हता. केवळ महिलांच्या स्वावलंबनासाठी त्यांनी आयुष्य वेचलं. कांचनताईंनी महिला सक्षमीकरणाचं आदर्श मॉडेल बनवल्याचं व्ही. बी. पाटील यांनी स्पष्ट केलं. तर कोणतेही लाईफ सपोर्ट उपचार न घेता केवळ दुसऱ्यांच्या जीवनात आनंद फुलवून स्वतः आनंदी होणाऱ्या कांचनताई तेवढ्याच जिद्दी, करारी आणि शिस्तप्रिय होत्या, असं कमल परुळेकर यांनी सांगितलं. तर गोठणे या गावचा पर्यटनाच्या माध्यमातून केलेला विकास कांचनताईंच्या पुढाकारामुळे झाल्याचं कृष्णात माळी यांनी सांगितलं. कांचनताईंनी महिलांना उंबऱ्याबाहेर आणलं, पण घराबाहेर काढलं नाही. कुटुंबासोबत राहून अर्थार्जन आणि प्रगती कशी करता येते याचा वस्तुपाठ ताईंनी घालून दिल्याचं राजेंद्र पारिजात यांनी सांगितलं. शाहूवाडी तालुक्यात मुलींचं नकुशी नाव बदलण्यासाठी कांचनताईंनी मोठं योगदान दिल्याचं एम. आर. पाटील यांनी सांगितलं. त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करावा अशी मागणी विविध मान्यवरांनी केली. दरम्यान उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनीही व्हिडिओच्या माध्यमातून शोकसंदेश दिला. कार्यालयामध्ये कांचनताईंच्या कार्याची माहिती देणारे फलक लावण्यात आले होते. ते वाचताना अनेक महिला भावूक झाल्या. शोकसभेला आनंद घाटगे, शरद अजगेकर, राजू मंगळवेढेकर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.